Bhatkuli तालुक्यातील वायगाव दगडागड या गावामध्ये भीषण पाणी टंचाईचे सावट निर्माण झाले आहे. गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याकरिता गावापासून एक ते दोन किलोमीटरवर जाऊन पाणी आणावे लागत आहे. अनेकदा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाला निवेदन देऊन सुद्धा तोडगा न निघाल्याने सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. लवकरात लवकर पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी करीत जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. भातकुली तालुक्यातील वायगाव दगडागड या गावामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून येथील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. हंडाभर पाण्यासाठी भर उन्हामध्ये एक किलोमीटर अंतरावरून डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणावे लागत आहे. एकीकडे शासनाने जलजीवन मिशन अंतर्गत हर घर जल ही योजना राबविली आहे, मात्र ही योजना कुचकामी ठरलेली दिसून येत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयामध्ये अनेकदा निवेदन देऊन सुद्धा प्रशासनाकडून कोणत्याच प्रकारचा पाण्याच्या समस्येवर तोडगा न निघाल्याने सोमवारी तेरा मेला संतप्त गावकरी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेत.
मी वायगावून आली. मी सिंधुबाई जवंजाळ माझं नाव आहे. मी पाण्याची कंप्लेंट घेऊन आली. इतिसा आम्हाला वावरात शेतीत कामाला जावं लागते आणि कामाला येऊन सन्या आम्हाला पाण्याले एक किलोमीटर तळेगाव रोडवर जावं लागते. तर आम्ही त्या दिवशी रात्रीचं पाण्याला गेलो तर गुंड घेऊन त्या इतिसा तळेगाव रोडवर आम्ही पडलो. तर आम्हाला हे पंधरा पंधरा दिवस जर पाणी देत नाही तर हे यायची अडचण काय आहे, तर हे आम्ही याच्यासाठी इथे आलो. पुढं आम्ही एकच करू का आम्हालाच जरी पाणी नाही आहे आणि पूर्ण गावाला पाणी आहे तर आम्ही पैप फोडू, आम्ही सगळ्या गावात तबाब करून टाकू पाण्याचा, कोणालाच पाणी भेटू देणार नाही. अशा मी इथे आलो.
तुम्हाला पाणी मिळत नाही आहे.
आम्हाला पाणी अजिबात मिळतच नाही. काही लोकांना पाणी मिळते, काही लोक संडासानं पाईप टाकतात, मग आम्हाला प्यायला पाणी नाही.
तुम्ही ग्रामपंचायतीकडे तक्रारी केल्या आहे का?
हा केल्या तरी आम्हाला म्हणते तुम्ही जे होत असेल ते करून घ्या. मग आता काय करा, आम्ही गरीब लोक रोज रोटी रोज कमावणार आहे. हा मग कामं करा काय रातभर आम्ही जागा,
आता तुम्हाला पाणी मिळत नाही.
आम्ही पाणी आणतो भीक मागितल्यासारखं. या जगात भीक मागते काय कोणी पाण्यासाठी?
कुठून पाणी आणता तुम्ही?
तळेगाव रस्त्याला काख आहे,
किती दूर आहे?
दीड गाडी मागच्या वर्षी माई हे झाली आहे, बेकार ठोकली आहे, तरी आम्हाला पाणी भेटलं नाही. लोक हसत आम्हाला, काहून हसत? आम्हाला भेटलंच नाही म्हणून. त्याला भेटलं झालं ते खुश. हा
आता जर तुम्हाला पाणी भेटलं नाही तर तुम्ही काय करणार?
काय करू आम्ही? जीव देऊ तू नाही तर पाईप फोडू, दुसरं काय आहे पर्याय आमच्याजवळ सांगा. हा तुम्ही लिहून घेतलं म्हणते, आमच्या जवळ लिहून दिलं, कसं दिलं आम्हाला माहीत आहे का?
तुम्ही तुम्ही वारंवार.
यायनं कसं काय घेतलं तर अडाणी लोकांना माहीत आहे का आम्हाला? यायनं सांगितलं का आम्हाला? हा आम्हाला कायच्यावर अंगठे मारायला लावले तर आम्ही मारणारे लोक आहोत.
लवकरात लवकर सुरळीत पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी करीत जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले.